विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या झालेल्या दारुण पराभवामुळे महाराष्ट्र काँग्रेसमध्ये बदलाचे वारे वाहायला लागले होते. नाना पटोलेंनी प्रदेशाध्यक्षपदाच्या जबाबदारीतून मोकळं करण्याची मागणी काँग्रेस हायकमांडकडे केली होती. बारा फेब्रुवारीला नाना पटोलेंचा प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा वरिष्ठांनी स्वीकारला. त्यामुळं महाराष्ट्र काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद कोणाला मिळणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. पक्षाची झालेली पडझड बघता पक्षवाढीसाठी राज्य काँग्रेसमधल्या आघाडीच्या आणि आक्रमक चेहऱ्याला प्रदेशाध्यक्ष केलं जाईल असं बोललं जात होतं. मग यामध्ये बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, नितीन राऊत, सतेज पाटील अशी काही प्रमुख नावं चर्चेत होती. पण गुरुवारी काँग्रेस हायकमांडनं प्रदेशाध्यक्ष म्हणून वेगळ्याच चेहऱ्याला संधी दिल्यामुळं हा सगळ्यांसाठीच आश्चर्याचा धक्का मानला जातोय. महाराष्ट्र काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची गुरुवारी घोषणा करण्यात आली. सपकाळांचं नाव कुठेही चर्चेत नसताना त्यांना एवढं मोठं पद दिल्यामुळं याची सध्या चर्चा होते. पण काँग्रेस हायकमांडनं सपकाळांना प्रदेशाध्यक्षपद देऊन तळागाळातल्या कार्यकर्त्याला सिंहासनावर बसवल्याचंही म्हटलं जातंय. हर्षवर्धन सपकाळ नक्की आहेत कोण, त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी हर्षवर्धन सपकाळ आहेत कोण ते बघूयात. हर्षवर्धन उर्फ बंटी सपकाळ हे विदर्भ काँग्रेसमधलं महत्त्वाचं नाव मानलं जातं. दोन हजार चौदाला सपकाळ बुलढाण्याचे आमदार म्हणून निवडून आले. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या संजय गायकवाडांनी त्यांचा दारुण पराभव केला. त्यावेळी वंचितच्या उमेदवारामुळे सपकाळांचा पराभव झाल्याचं बोललं गेलं होतं. सपकाळ हे अभ्यासू आणि आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. राजकारणामध्ये एक क्लीन इमेज असणारा नेता म्हणून हर्षवर्धन सपकाळांकडे पाहिलं जातं. राजकारणापेक्षा समाजकारणाशी त्यांची सुरुवातीपासूनच नाळ जोडली गेल्याचंही बोललं जातं. यासोबतच गाडगे महाराज, तुकडोजी महाराज आणि गांधीवादी सर्वोदयी कार्यकर्ता अशीही त्यांची एक वेगळी ओळख सांगितली जाते. आदिवासी समाजासाठी काम करणारा नेता म्हणूनही सपकाळांची ओळख आहे. यासोबतच ते राहुल गांधींच्या जवळचे नेतेही मानले जातात. आता त्यांचं नाव नवखं वाटत असलं तरी त्यांनी आजवर राष्ट्रीय पातळीवरही काँग्रेसमध्ये अनेक महत्त्वाची पदं भूषवली आहेत. ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता ते राष्ट्रीय पातळीवरचा नेता असा त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आलेख राहिलाय. आता हर्षवर्धन सपकाळ यांचा आजवरचा राजकीय प्रवास नक्की कसा राहिलाय ते बघूयात. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एका शेतकरी कुटुंबातून आलेले नेते अशी सपकाळांची ओळख आहे. त्यांचे वडील वसंतराव सपकाळ हे ग्रामविकास विभागात तर आई भानुमती सपकाळ या महिला आणि बालकल्याण विभागात पदाधिकारी होत्या. त्यांच्या आई महिला काँग्रेसच्या सदस्य होत्या, पण त्या व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबाचा राजकारणाशी कोणताही थेट संबंध नव्हता. राज्यस्तरीय कबड्डीपटू असलेल्या सपकाळांची राजकारणात एंट्री झाली ती युवक काँग्रेसच्या माध्यमातून. कॉलेजमध्ये असताना सपकाळ काँग्रेसची विद्यार्थी संघटना असलेल्या भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघात सहभागी झाले.
विद्यार्थी युवक काँग्रेसच्या चळवळींमध्ये सपकाळ सक्रिय होते. कॉलेज झाल्यावरही त्यांचा संघटनेशी आणि पक्षाशी चांगला संबंध होता. यातूनच पुढे विदर्भातील काँग्रेसचे वरिष्ठ नेते मुकुल वासनिक यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध प्रस्थापित झाले. वासनिक यांच्याच आग्रहाखातर सपकाळ यांनी पहिल्यांदा जिल्हा परिषदेची निवडणूक लढली आणि त्यांची सक्रिय राजकारणात एंट्री झाल्याचं सांगितलं जातं. या पहिल्याच जिल्हा परिषद निवडणुकीत सपकाळ निवडून आले आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन या काळात ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. महाराष्ट्रातील सगळ्यात तरुण जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याचा मानही त्यांना त्यावेळी मिळाला होता. त्यांच्या कार्यकाळात बुलढाणा जिल्हा परिषद ही महाराष्ट्रात अव्वल होती असंही सांगितलं जातं. जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर सपकाळांनी बुलढाणा जिल्ह्याच्या शैक्षणिक विकासासाठी विविध उपक्रम राबवले. कुपोषणमुक्त बुलढाणा जिल्हा हे अभियानही त्यांनी या काळात सुरू केलं होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांचा पगडा असल्यानं गावागावात ग्रामस्वच्छता योजना उपक्रमही त्यांनी राबवले. यासोबतच जिल्ह्यातील विविध आदिवासी जमातींच्या विकासासाठी त्यांनी प्रयत्न केल्याचं सांगितलं जातं. एकंदरीतच राजकारणासोबत त्यांनी समाजकारणाशीही योग्य ती सांगड घातली. हे सगळं करत असताना ते तळागाळापर्यंत पोहोचले आणि त्यांचा खेड्यापाड्यात चांगला जनसंपर्क तयार झाला. दोन हजार नऊला सपकाळ बुलढाणा विधानसभा लढण्यासाठी इच्छुक होते, पण तेव्हा पक्षानं त्यांना तिकीट दिलं नाही. पण पक्षादेश त्यांनी स्वीकारला आणि फक्त बुलढाण्यातच नाही तर संपूर्ण विदर्भात त्यांनी काँग्रेससाठी सक्रियपणे काम केलं. त्यांची हीच पक्षनिष्ठा बघून त्यांना त्यावेळी काँग्रेसच्या केंद्रीय कमिटीत घेण्यात आलं. त्यांना राष्ट्रीय युवक काँग्रेसचं प्रभारीपद आणि राजीव गांधी पंचायत राज संघटनेचं राष्ट्रीय उपाध्यक्षपद देण्यात आलं. यामुळं जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असलेले हर्षवर्धन सपकाळ राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. दोन हजार चौदाला मात्र पक्षानं त्यांना बुलढाणा विधानसभेचं तिकीट दिलं. त्यावेळी पंचरंगी लढत असतानाही सपकाळ अकरा हजार मतांनी विजयी झाले. आमदार असताना त्यांनी जलसंधारण आणि जलव्यवस्थापनाचा जलवर्धन प्रकल्प बुलढाण्यात यशस्वीपणे राबवल्याचं बोललं जातं. पण तरीही त्यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. एकीकडं काँग्रेसमधून भाजपमध्ये मेगाभरती होत असतानाच सपकाळ मात्र पक्षाशी एकनिष्ठ राहिल्याचं म्हटलं जातं. सपकाळांनी अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव आणि अखिल भारतीय पंचायत राज संघटनेचं राष्ट्रीय अध्यक्षपदही भूषवलंय. राहुल गांधी यांनी स्थापन केलेल्या कार्यगटाचे सुद्धा ते सदस्य राहिलेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षाच्या निमित्तानं त्यांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघात संविधान चेतना यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गाव, वस्ती आणि वाडीपर्यंत संविधान जागृतीसाठीही काम केल्याचं सांगितलं जातं. दोन हजार सतरामध्ये गुजरात निवडणुकीच्या वेळी गेहलोत यांच्या नेतृत्वाखालील टीममध्ये सपकाळ यांनी सहप्रभारी म्हणून काम केलंय. काँग्रेसचे सचिव म्हणून पंजाबचे सहप्रभारी म्हणूनही त्यांनी काम केलंय.
गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यांचे सहप्रभारी म्हणूनही त्यांना जबाबदारी देण्यात आली होती. जवळपास दहा वर्ष त्यांनी या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. सेवाग्राम वर्धा इथल्या गांधी आश्रमात आयोजित देशव्यापी गांधी विचारदर्शन शिबिराचे राष्ट्रीय शिबिर समन्वयक म्हणूनही पक्षानं सोपवलेली जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्याचं सांगितलं जातं. यासोबतच विविध राज्यातील विधानसभा निवडणुकीत उमेदवार निवडीसाठी पक्षानं स्थापन केलेल्या स्क्रीनिंग कमिटीचे सुद्धा ते सदस्य राहिलेत. एकविसाव्या शतकातील वैश्विक मित्रता अभियानांतर्गत जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशनच्या वतीनं एकोणीसशे शहाण्णवमध्ये जपान या देशामध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय युवा परिषदेसाठी त्यांनी वीस भारतीय युवक प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्वही केलंय. राजकारणासोबत सामाजिक क्षेत्रात ग्राम स्वराज निर्माण अभियान, सर्वोदय विचारांवर आधारित राष्ट्रनिर्माण युवक शिबिरं, ग्राम स्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीतही त्यांचं मोठं योगदान राहिल्याचं सांगितलं जातं. यामुळंच राजकारणात असलेला समाजसेवक, एक तळागाळातला कार्यकर्ता ते राष्ट्रीय पातळीवर विविध जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या हर्षवर्धन सपकाळ यांना महाराष्ट्र काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलंय. पक्षाच्या कठीण काळात त्यांना हे पद देण्यात आल्यानं महाराष्ट्र काँग्रेसला उभारी देण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. आता हे आव्हान सपकाळ कसं पेलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, हर्षवर्धन सपकाळांमुळं महाराष्ट्र काँग्रेसला पुन्हा चांगले दिवस येतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.